शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्रीकांत पठारे, शिवसेना तालुका प्रमुख parner, शिवसेना युवासेना महिला आघाडी parner तालुका. शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त parner तालुक्यात भगवा सप्ताह आणि मशाल यात्रा आणि शिवसंवाद मेळावे आयोजित करण्यात येणार आहेत. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले विनीत शिवसेना युवासेना महिला आघाडी समस्त शिवसैनिक parner तालुका.
आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे खऱ्या अर्थाने कुटुंब प्रमुख असलेले आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना आमच्या तमाम parner तालुक्यातील शिवसैनिक आणि आम जनतेच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानीचरणी मी प्रार्थना करतो की आमच्या उद्धवजींना उदंड, निरोगी, सुखी, समाधानी आयुष्य लाभू दे, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे, अशी मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.